महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
एका दृष्टिकोनातनं जर आपण पाहिलं तर थोरले प्रतापसिंह महाराज जे होते त्यांनी त्यांचं महात्मा ज्योतिबा फुलेंनी अनुकरण केलं, कारण की त्यांनीसुद्धा सर्वात प्रथम जर स्त्री शिक्षणाचं जर शाळा कोणी चालू केली असावी तर ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी केली.
आहे आपला उदयनराजे बोले, आता वो राजा है, हम प्रजा है, हम उनके खिलाफ कैसे बात करेंगे भाई. पण मला एक माहिती आहे, पूर्वीचे राजे रजवाडे आपल्या घरातील मुलांना शिकवण्यासाठी राजवाड्यामध्येच व्यवस्था करत होते.
साताऱ्याचे छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या महात्मा फुले यांच्या संदर्भातील एका वक्तव्यामुळे समाज माध्यमांच्यावर एक नवा वाद सुरू झाला आहे. उदयनराजे यांच्यावर टीकेची झोड उठू लागली आहे. त्याचवेळी उदयनराजे यांच्या समर्थनासाठीही काही लोक पुढे येऊ लागले आहेत. हे प्रकरण नेमकं काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महाराष्ट्र दिनमानचं युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं ही विनंती. नमस्कार, मी विजय चोरमारे, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. थोरले प्रतापसिंह महाराजांचे अनुकरण महात्मा ज्योतिराव फुले यांनी केले, कारण स्त्री शिक्षणासाठी मुलींची पहिली शाळा आपल्या राजवाड्यात प्रतापसिंह महाराजांनी सुरू केली असं वक्तव्य उदयनराजे भोसले यांनी केलं. महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त समता भूमी येथे भेट देऊन उदयनराजे भोसले यांनी महात्मा फुले यांना अभिवादन केलं. त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलं आणि त्यामुळं एकूण उदयनराजे भोसले यांच्यावर समाज माध्यमामधून टीकेची झोड उठू लागली. उदयनराजे भोसले यांचं व्यक्तिमत्व, त्यांचा वर्तन व्यवहार, त्यांची वक्तव्य सातत्याने चर्चेत असतात, पण या वक्तव्यासंदर्भात आपण नीट उहापोह करायला हवा. ते जे बोलले त्याचा अर्थ समजून घ्यायला हवा, त्याचा आशय समजून घ्यायला हवा असं मला वाटतं. खरं तर दोनच दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ केला होता, महात्मा फुले यांचं मुलींच्या पहिल्या शाळेचं श्रेय चोरण्याचे प्रयत्न कसे केले जातात याचा उहापोह त्यात केला होता. महात्मा फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये सुरू केलेल्या शाळेचा संदर्भ दडवला जातो आणि तीन जुलै अठराशे एक्कावन्न ला त्यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली असा प्रचार केला जातो. नाना शंकर शेठ यांनी अठराशे एकोणपन्नास साली मुलींची पहिली शाळा सुरू केली असं ठसवण्याचा प्रयत्न केला जातो. अर्थात नाना शंकर शेठ यांनी त्या काळात त्यांच्या पातळीवर केलेलं काम मोठंच आहे, परंतु इथं हे श्रेय नाना शंकर शेठ यांना देणाऱ्यांचा प्रयत्न नाना शंकर शेठ यांना श्रेय देण्याचा नसतो, तर महात्मा ज्योतिराव फुले यांचं श्रेय हिरावून घेण्याचा असतो, हे लक्षात घ्यायला पाहिजे.
त्या पार्श्वभूमीवर आपण उदयनराजे भोसले यांचं हे नवं वक्तव्य आणि त्यावरून सुरू झालेल्या वादाकडे बघणार आहोत. उदयनराजे भोसले यांच्या नव्या वक्तव्यामुळे हा जो महात्मा फुले यांचा श्रेय हिरावून घेण्याचा प्रयत्न होतो तसाच समज अनेकांचा झालेला दिसतो. परंतु उदयनराजे भोसले यांनी जे सांगितलं आहे त्याचीही नेमकी वस्तुस्थिती काय आहे समजून घ्यायला हवी, कारण इतिहास भावनेच्या बळावर उभा राहत नाही आणि तो टिकतही नाही, त्यासाठी पुरावे असावे लागतात. सिनेमातलं उदाहरण सगळ्यांना माहिती आहे. दादासाहेब फाळके यांच्या आधी सिनेमा बनवणारी काही मंडळी होती असं सांगतात. हरिश्चंद्र भाटवडेकर उर्फ सावेदादा, दादासाहेब तोरणे अशी ती नाव आहे. म्हणजे कुणी कुस्तीच्या मैदानाचं शूटिंग केलं होतं, कुणी नाटकाच्या प्रयोगाचं रेकॉर्डिंग केलं होतं, त्यांनी शूटिंग केलं होतं आणि जे शूटिंग केलं होतं त्या गोष्टी पडद्यावर दाखवल्या सुद्धा होत्या, परंतु त्यांना फीचर फिल्म म्हणता येईल अशी त्या फिल्म नव्हत्या. फीचर फिल्म म्हणता येईल अशी फिल्म दादासाहेब फाळके यांनी पहिल्यांदा बनवली, जिला कथा होती, पटकथा होती. त्याचमुळे भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके ठरतात. महात्मा फुले यांच्या शाळेचेही तसंच म्हणावं लागतं, कारण स्त्रियांना शिकवण्याचे प्रयोग आधीही झाले. मग काही ठिकाणी तिथं ख्रिश्चन ख्रिश्चन मिशनरी महिलांनी शाळा चालवल्या आहेत किंवा इंग्रज अधिकाऱ्यांनी शाळा चालवल्या आहेत, पण मुलींची पहिली शाळा सुरू करणारे महात्मा फुले हे पहिले भारतीय होते, हे पुराव्यांच्यावरून स्पष्ट होतं, सिद्ध होतं. उदयनराजे म्हणतात त्या प्रतापसिंह महाराजांच्या शाळेची वस्तुस्थिती काय होती हे सुद्धा आपण समजून घेऊया. प्रतापसिंह महाराजांनी शाळा काढली, त्यांच्या शाळेत शिकवण्यास सनातनी मंडळींनी विरोध केला, तेव्हा महाराजांनी तीन मिशनरी शिक्षक शिकवण्यात आले. मुलींच्यासाठी स्वतंत्र शाळा काढली. राजघराण्यातल्या आणि आप्त परिवारातल्या मुली त्या शाळेत शिकू लागल्या. आठ जून अठराशे बत्तीसच्या दर्पण या वृत्तपत्रात म्हटलंय की सातारच्या राजानं आपल्या देशाच्या लोकांना चांगले उदाहरण दाखवले आहे आणि त्यांनी आपल्या मुलीस लिहिणे वाचणे शिकवले आहे. कोल्हापूरच्या राजर्षी शाहू महाराजांचा काळ खूप नंतरच आहे, परंतु त्यांनीही आपल्या विधवा सुनेला इंदुमती देवी यांना यांच्या शिक्षणाकडे विशेष लक्ष दिलं होतं. त्या त्यांना आपल्या या सुनेला शिकवण्यास सुद्धा राजघराण्यातून मोठा विरोध झालेला होता. याचा अर्थ असा की प्रतापसिंह महाराजांनी राजघराणे आणि आप्त परिवारातल्या मुलींच्या शिक्षणाची व्यवस्था केली होती.
त्यांच्या कामाला ती जरी मर्यादा असली, म्हणजे राजघराण्यातल्या आणि आप्त परिवारातल्या मुली एवढीच मर्यादा असली तरी त्या काळात सुद्धा ते काम क्रांतिकारक होत करत होतं हे नाकारून चालणार नाही. इतिहासाच्या पानावर ते ठसठशीतपणे उठून दिसणार आहेच. त्यातून प्रतापसिंह महाराजांची दूरदृष्टी आणि शिक्षणा स्त्रियांच्या शिक्षणाबाबतचा आग्रही दिसून येतो. असं असलं तरी सुद्धा त्याची तुलना महात्मा फुले यांच्या कामाशी होत नाही. महात्मा फुले यांनी शाळा काढली ती सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलींच्यासाठी. ती रीतसर शाळा होती, तो केवळ एक शिकवण्याचा प्रयोग नव्हता. त्यासाठी त्यांनी सावित्रीबाईंना शिकवलं, सावित्रीबाईंना शिक्षिका म्हणून उभं केलं आणि हे सगळं करत असताना त्यांना सनातनी वर्गांशी घनघोर संघर्ष करायला लागला, कुटुंबियांशी संघर्ष करायला लागला. ज्योतिरावांना त्यांच्या वडिलांनी घरातून हाकलून दिलं. त्या काळातल्या घटकातल्या मुलींच्या शिक्षणासाठीचा हा आग्रह खूप मोलाचा आहे. त्याचा आशय खूप खोल आणि व्यापक होता. प्रतापसिंह महाराजांच्या कामाची त्याच्याशी तुलना होऊ शकत नाही, परंतु त्यांचं कार्य सुद्धा काळाच्या पातळीवर मोठंच होतं हे मान्य करावं लागेल. आता वाद सुरू झाला आहे तो उदयनराजे यांच्या वक्तव्यामुळे. थोरले प्रतापसिंह महाराज यांचं अनुकरण महात्मा फुले यांनी केलं असं जे उदयनराजेंनी वक्तव्य केले ते वक्तव्य वादाला कारणीभूत ठरलं आहे. यातला अनुकरण हा शब्द अनेकांना खटकलेला दिसतो आणि ते खटकणं स्वाभाविक आहे, परंतु त्यावरून लगेच संघर्षाचा पवित्रा घेण्याचं कारण आहे असं मला वाटत नाही. उदयनराजे हे काही भाषाप्रभू नाही. प्रत्येक शब्दाचा वाक्याचा नेमका अर्थ त्यांना उमगलेला असेलच असं नाही. ते मोकळे ढाकळे बोलतात, ढिल्ली वक्तव्य करतात, त्यामुळे त्यांचं हे वक्तव्य फारसं गंभीरपणे घेण्याची गरज नाही. प्रतापसिंह महाराज यांनीही राज परिवारातल्या मुलींना शिकवण्याचा आग्रह धरला होता. ही नवीन गोष्ट महाराष्ट्राला त्यामुळे नव्यानं कळलेली. प्रतापसिंह महाराज यांचं चरित्र समजून घेण्याचा प्रयत्न अनेक लोक त्या निमित्तानं करू लागलेले आहेत. ही चांगलीच गोष्ट आहे, पण त्या निमित्तानं समाज माध्यमांच्यावर महात्मा फुले समर्थक आणि उदयनराजे समर्थक भिडल्याचं चित्र दिसतं ते दुर्दैवी. खरं तर जातीच्या चौकटीतून बाहेर येऊन अशा गोष्टींचा अधिक व्यापक पातळीवर विचार करायला पाहिजे. प्रतापसिंह महाराजांचं काम मोठं आहे, महात्मा फुले यांचं काम ही निर्विवादपणे मोठं आहे. जातीच्या चष्म्यातून त्यावर वाद घालून आपण आपली पातळी प्रत्येक वेळी दाखवण्याची गरज नाही. आपण फुल्यांचे वैचारिक वारसदार असू तर तेवढी प्रगल्भता दाखवायला हवी. आता यातली एक गोष्ट बघा, म्हणजे प्रतापसिंह महाराजांचं काम असेल, ज्योतिराव फुल्यांचं काम असेल किंवा नाना शंकर शेठ यांचं काम असेल, हे मुलींच्या शिक्षणाबाबतचं काम आहे. यातला एकच समान धागा आहे, तो म्हणजे तिन्ही ठिकाणी स्त्रियांना शिकवण्यासाठी तत्कालीन सनातनी लोकांनी विरोध केलेला होता. नाना शंकर शेठ यांनाही सनातनी लोकांच्या विरोधाचा सामना करायला लागला.
PratapSinghMaharaj यांनाही सनातन्यांचा विरोध सहन करावा लागला आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनाही सनातन्यांशी संघर्ष करायला लागला. आता मुद्दा राहिला तो उदयनराजेंच्या वक्तव्याचा. उदयनराजेंनी अशा संवेदनशील विषयांच्यावर बोलताना हिरोगिरी न करता नेमकेपणानं बोलायला पाहिजे. तुमचा प्रत्येक शब्द, तुमची प्रत्येक ऍक्शन टिपायला लोक सज्ज आहेत. अशा वेळी तुम्ही अधिक दक्ष असायला पाहिजे असं मला वाटतं. आणि तशी दक्षता जर पाळणार नसाल तर तुम्ही टीकेचे धनी होणार हे लक्षात घ्यायला पाहिजे. पण मला वाटतं हे काही वाद घालण्याचा किंवा वाद वाढवण्याचा विषय नाही, हा समजून घेण्याचा विषय असं मला वाटतं. धन्यवाद.